तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकणामध्ये 200 मिलीमीटर पेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. जवळपास 2 ते 4 दिवसांपासून सिंधुदुर्गामध्ये सतत पाऊस सुरू आहे. मात्र आता धोक्याचा इशारा कोकणाला देण्यात आलेला आहे. रत्नागिरी आणि सिंधुदुर्गला धोक्याचा इशारा देण्यात आलाय. कोकणामध्ये 200 मिलीमीटर पेक्षा जास्त पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. सिंधुदुर्गमधल्या बऱ्याच नद्यांना हा पूर आलेला आहे. धोक्याची पातळी या नद्यांनी ओलांडलेली आहे. त्यामुळे नागरिकांचं स्थलांतर केलं जात आहे.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात बघितलं तर दुसऱ्या दिवशीही जो मुसळधार पाऊस आहे तो रात्रभर कोसळला. आता जरी पावसाने विश्रांती घेतली असली तरी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील ज्या तिलारी असेल, गडनदी असेल, वाघोटना नदी असेल, या नदी धोक्याच्या पातळीवरून वाहत आहेत. तर तेरेखोल आणि कर्ली ही नदी यांनी धोक्याची पातळी गाठलेली आहे. एकंदर पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यात आज एक NDRFची तुकडी 34 सदस्यांची जिल्ह्यात दाखल झालेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात एकूण विचार केला असता काल पडलेल्या पावसामुळे जवळजवळ 72 कुटुंबांना स्थलांतरित केलेलं आहे. आजही होडावडा नदी असेल किंवा राठिवडे हिवाळे मालवण येथील भाग असेल किंवा किर्लोस गोठणे येथील भाग असेल किंवा निर्मला नदी असेल, इथेही अद्याप जो पुलावरून पाणी जात असल्यामुळे तिथला जो महामार्ग आहे, मार्ग असेल ते ठप्प झालेले आहेत. एकंदर पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्याचा विचार करता पुढील 3 दिवस हा पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागाने जारी केलेलं आहे. सुरेश कौलगेकर, जय महाराष्ट्र, कुडाळ, सिंधुदुर्ग.